आज माझा पाचवा सहावा दिवस आहे. पूर्ण तालुक्यामध्ये पूर परिस्थिती एवढी भयानक झाली की त्या ठिकाणी शेतकऱ्याचं बऱ्याच ठिकाणी पीक शंभर टक्के गेलं, म्हणजे त्याचा एक किलो सुद्धा उत्पन्न त्याला त्या शेतीतून मिळणार नाही. त्याची शंभर टक्के शेती त्या ठिकाणी बाधित झाली. नदी काटवा, होळ काटवा, ते जे काही आपल्या पोट नद्या ज्या असतील त्या सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं. मला एवढं सांगायचं आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगायचं आणि शासनाला सांगायचं आहे की ज्याचं शंभर टक्के गेलं त्याला शंभर टक्केच मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि आणि तसं पाहिलं तर हदगाव हिमायतनगर तालुका या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाण्याचं जो काय म्हणतो आपण सेंटी मिलीमीटर मिलीमीटर जे हदगाव हिमायतनगरमध्ये एका चोवीस तासामध्ये त्यांचं दुष्काळाचं जे हे राहते एकशे साठ पासष्ट मिलीमीटर, त्याच्यापेक्षा आपण सव्वा दोनशेच्या वर गेलो एका दिवसात. म्हणून दोन्ही तालुक्याचं त्या ठिकाणी रेनफॉल पाहून त्याच पद्धतीने दोन्ही तालुक्याला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणी आर्थिक मदत शेतकऱ्याला देण्यात येईल. आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर आलं आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पालकमंत्री असो की त्या ठिकाणी अनेक दुसरे काही वरिष्ठ मंत्री असो, त्यांनी, कारण महाराष्ट्रामध्ये माझ्या मते आणि मराठवाड्यामध्ये नांदेडची अवस्था, नांदेडच्या परिस्थिती फार पेनगंगेमुळं म्हणा, या ठिकाणी गोदावरीमुळं म्हणा, या ठिकाणी बरीच त्या ठिकाणी परिस्थिती बिकट झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये धीर देण्यासाठी पालकमंत्री असो, मंत्री असो, जबाबदार मंत्री असो, यांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे. मला असं समजलं की काल कृषी मंत्री आले आणि काय पा, पाच मिनिट थांबले आणि निघून गेले. त्याच्याने तुम्ही त्या शेतकऱ्याशी संभाषण करा, त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्या आणि त्याला काय त्याचं म्हणणं आहे ऐकून घेऊन त्याच्यावर त्याला कसं भरीव भरीव मदत देता येईल हे त्या ठिकाणी शासनाने केलं पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी शासनाच्या माध्यमात शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नका. शेतकरी फार आज अडचणीमध्ये आहे, त्याला त्याच पद्धतीचे नुकसान जे झाली त्याच पद्धतीची मदत सुद्धा झाली पाहिजे, एवढीच आपल्याकडनं या ठिकाणी अपेक्षा. पीक विम्याच्या बाबतीमध्ये बरेच त्या ठिकाणी क्लॉज त्यांनी त्याच्यातून काढून टाकले, जे दुष्काळाचा किंवा याचा त्या ठिकाणी पीक विम्याच्या फॉर्ममध्ये उल्लेखच नाही. म्हणून शेतकरी संभ्रमामध्ये. आणि दुसरं काय, ई पीक पाणी, ई पीक पाणीच्या बाबतीमध्ये जे सरकारने या ठिकाणी स्पॉटवर जाऊनच त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी ई पीकचे अपलोड करायचं. पण मला सांगा, आपल्या ग्रामीण भागामध्ये किती शेतकऱ्याकडे तो तुमचा अँड्रॉइड मोबाईल आहे, किती जणांना त्याचा त्या ठिकाणी वापर करता येते, एवढे तरी शासनाने त्या ठिकाणी व ग्रामीण भाग आहे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आजही त्या गोष्टी जे तुम्ही निर्बंध आणल्या त्या गोष्टी आजही वापरता येत नाहीत. म्हणून मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं. आणि दुसरं, नेट सुद्धा राहत नाही, सर्व्हर बंद असतो, काय करायचं? रात्री बारा बारा वाजता लोक त्या ठिकाणी चालले आणि त्या ठिकाणी नेटची नेट आला की त्या ठिकाणी अपलोड करायला, म्हणजे किती जणाला जमते? अहो, लाखो हजारो शेतकरी आहेत. म्हणून मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, हे जे त्यांची अट आहे, हे अट शिथिल करून त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं त्या ठिकाणी घ्यावं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी जे नुकसान झालं त्याची सर्वे करून त्या ठिकाणी ई पीकच्या माध्यमातून ऑनलाईन आहे, ऑनलाईन न ठेवता ऑफलाईन करून त्या ठिकाणी सर्वांना कशी मदत भेटता देता येईल त्या ठिकाणी शासनाने दिली पाहिजे, हे आपल्या माध्यमातून मला मान्य.